हे पहा, आज मी आलेलो आहे आपल्या शेळ्यांकडे आणि आमचा प्लॅन ठरला आहे की आज शेळ्यांमागे बटाटे भाजायचे. तर आता मी जाणार आहे बटाटे आणायला. तर हे पहा, आता मी गाईच्या शेणाची खांड आणि बटाटे घेऊन आलेलो आहे. तर आता आपण येथे बटाटे भाजणार आहोत. तर आता पहिले आपल्याला इथली जागा साफसफाई करून घेणार आहोत इथली, कारण की इथं काटे पण आहेत. हे पाहू शकताय तुम्ही, काटे आहेत इथं. तर आपल्याला इथं साफसफाई करून घ्यायला लागणार आहे. तर हे पहा, आपण इथं आता साफसफाई करून घेतलेली आहे. साफसफाई केल्यानंतर आपल्याला इथं एवढी लाकडं मिळालेली आहेत. तर आता हेच आपण लाकडं इथं आपण वापरणार आहोत बटाटे भाजण्यासाठी. बटाटे भाजण्यासाठी आपण इथं थोडा खड्डा खणणार आहोत. आपला खड्डा खणून तयार झालेला आहे. खड्ड्यात सगळ्यात खाली आपण एक खांड ठेवलेला आहे आणि याच्या साईडनी आपण अजून थोडी खांड ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे हे पहा, अशी खांड ठेवून घ्यायची खालून. आपली खांड लावून झाली की मग त्याच्यावर असे बटाटे ठेवायचे. हे पहा, आपल्याला जागा कमी पडते, त्याच्यामुळे आपण इकडं थोडी खांड ठेवून घेणार आहोत आणि त्याच्यावरती पण बटाटे ठेवणार आहोत. हे पहा, तर आता आपले बटाटे ठेवून झालेले आहेत. याच्यावरती आपण आता काड्या लावणार आहोत. अशा प्रकारे काड्या लावून घ्यायच्या आहेत आणि परत याच्यावरनं एक खांडांची लेअर लावायची आहे. अशा पद्धतीने खांडाची लेअर लावून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने इथून अशी आग लावायची आहे. आता आपण पेटवलेलं आहे आणि आपली बकरं पण आपल्या जवळ आलेले आहेत. हे पहा, हे पहा, आपल्या बटाट्यांना किती चांगला जाळ लागलेला आहे. आणि आपण ह्या जाळातनं एक तासानंतर बटाटे बाहेर काढणार आहोत. बटाटे भाजल्यानंतर हे पहा, जाळ किती चांगला लागलेला आहे आपल्या बटाट्यांना. चारी बाजूकडून जाळ चांगला लागलेला आहे. हे पहा, आणि आता आपण याच्यातनं एक तासानंतर बटाटे बाहेर काढणार आहोत डायरेक्ट. पहा, आपली बकरं पुढं गेलेली आहेत आणि मी थांबलो आहे आपल्या बटाट्यांपाशी, कारण की आपल्या बटाट्यांना अजून भाजण्यासाठी थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे मी इथंच थांबणार आहे आणि आपली बकरं पुढं चाललेली आहेत. आपण पाहणार आहोत आता बटाटे शिजलेत की नाही. आणि आपण रानात असल्यामुळं आपल्याकडं चमचा वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे आपण काडीने चेकिंग करणार आहोत बटाटे शिजलेत का नाही.
तर हे पहा, काडी आरपार जात आहे, ते आरपार जात आहे. त्याच्यावरून आपण समजून जायचे की बटाटे आपले चांगले शिजलेले आहेत. हे पहा, आता आपले बटाटे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे पहा, आता आपण बटाटे बाहेर काढून घेणार आहोत. बटाटे आता आपले भाजलेले आहेत चांगले. हे पहा, एकदम चांगले बटाटे भाजलेले आहेत आपले. हे पाहू शकताय तुम्ही. पहा, आपले बटाटे भाजून झालेले आहेत. आता आपण बटाटे सगळे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाटे खायला घेणार आहोत. हे पहा, आपले बटाटे कसले चांगले शिजलेले आहेत. हे पहा, कशा वाफा निघत आहेत आपल्या बटाट्यातून. हे पहा, आपण बटाट्यासोबत खायला आणलेला आहे लोणच्याचा खार आणि हा बटाटा. अशा पद्धतीने आपण लोणच्याचा खार आणि बटाटा खाणार आहोत. एक नंबर लागतोय बटाटा लोणच्याच्या खारासोबत. तुम्ही पण करून पहा आणि खा. एकच नंबर लागतोय बटाटा. हे पहा, आपण मला जेवढे बटाटे संपतील तेवढे मी बटाटे खाणार आहे आणि उरलेले बटाटे घरी घेऊन जाणार आहे, कारण की टाईम पण खूप झालेला आहे. आपल्या शेळ्या घरी गेलेल्या आहेत आणि आता मी जेवढे बटाटे मला खायचे तेवढे खाणार आहे आणि बाकीचे बटाटे घरी घेऊन जाणार आहे. हे पहा, मी एक बटाटा खाल्लेला आहे आणि माझे पोट भरलेले आहे, कारण की आपण मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. आणि आता मी चाललेलो आहे घरी. हे पहा, मी अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकताय की सूर्य पूर्ण डोंगराच्या आडोशाला चाललेला आहे. हे पहा, आणि आता थोडा थोडा अंधार पडायला सुरुवात झालेली आहे.
फायनली मी घरी येऊन पोचलेलो आहे आणि पाहतोय तर काय, हे पहा, डोंगराला पूर्ण वनवा लागलेला आहे. आणि आता मी चाललेलो आहे घरी. हे पहा, एवढा अंधार झालेला आहे मला घरी येता येता. पहा तुम्ही, घरापर्यंत आले. या पहा आपल्या शेळ्या मेंढ्या, ह्या आपल्या आधी घरी आल्या होत्या, पाहू शकताय तुम्ही. आणि हे पहा आपले घर. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.